नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटात मोठी फूट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवारी यादी जाहीर केली आहे. बुलढाण्यातून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाने प्रतापराव जाधवांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यातच आता आपण उमेदवारीवर ठाम आहोत, उमेदवारी तुर्तास मागे घेणार नाहीत असं देखील ते म्हणाले आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अडचण वाढलेली आहे आणि ते काय निर्णय घेतील याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या आधी अशाच प्रकारे शिंदे गटात फूट दिसेल का? याचा परिणाम हा शिंदे गटावर होऊ शकतो का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.